सदलगा येथे दूधगंगेच्या पाणी पातळीत 4 फुटानं वाढ. NDRF टीमकडून पाहणी, लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी सूचना. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहराजवळून वाहत असणाऱ्या दूधगंगा नदीतला मोठा पूर आला असून सदलगा बोरगाव संपर्क तुटला आहे. हा मार्ग बंद झाल्यानं शमनेवाडी, बेडक्याळ व दत्तवाड मार्ग वाहतूक सुरू आहे.
सदलगा शहर परिसरातील शेतमळ्यात पाणी शिरले. सदलगा शहराबरोबरच जनवाड, बोरगाव येथेही काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पाणलोट क्षेत्रात संततधार पावसामुळे नदीची पाण्याची पातळीही झपाट्याने वाढत आहे. यामुळे नागरिकात 2019च्या महापुराच्या भीतीने शेतकरी व नागरिक भयभीत झाले आहेत. सदलगा निपाणी परिसरात गेल्या 24 तासात पावसानं संततधार हजेरी लावल्यानं सदलगा येथे पावसाची नोंद 62 मिलीमीटर झाली आहे. तर 38.720 क्युसेसनं विसर्ग सुरू आहे. दूधगंगा पाणी पातळीत झपाट्याने 4 फुटांनी वाढ झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.